पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. मरण माझे मरून गेले, मज केले अमर. ठाव पुसिला बूड पुसिले, ओस ओसले देहभाव. आला होता गेला पूर, आला होता गेला पूर, धरिला धीर जीवनी. ठाव पुसिला बूड पुसिले, ओस ओसले देहभाव. तुका म्हणे बुनादीचे झाले साचे उजवणे. ठाव पुसला बूड पुसिले, ओस ओसले देहभाव. जगद्गुरू तुकोबारायांचा हा जो अभंग आहे तो फार वरच्या पातळीवर जाऊन उच्च कोटीतला अनुभव घेऊन ते सांगतायत. आपण मरणाही आधी राहिलो मरून, हा अशाच प्रकारचा एक अभंग आहे. एक अभंग आपण आत्ता त्याची चर्चा केली काल परवा. पण इथे आत्ता ते काय सांगतायत की ज्याची लोकांना भीती वाटते ती म्हणजे मृत्यूची, मरणाची. माझ्या बाबतीत जर विचारलं तर ते माझं मरणच मरून गेले. मरण माझे मरून गेले, मज केले अमर. आणि त्या मृत्यूनं मरता मरता तो मला अमर करून गेला. मरण माझे मरून गेले, मज केले अमर. काय प्रक्रिया आहे ती? ठाव पुसिला बूड पुसिले, ओस ओसले देहभाव. त्यासाठी काय करायला लागलं? तर मी अगोदरच्या निरूपणात सांगितलं होतं की देह तादात्म्य सोडणं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो केला. आला होता गेला पूर. कसं असतं की पूर येतो, बऱ्याचशा गोष्टी तो वाहून नेतो, परंतु जो कुणी तिथे टिकून राहतो, धीर धरतो, धरिला धीर जीवनी, ज्याचा जीवनावरती विश्वास असतो त्याला तो पूर काही करू शकत नाही. आला होता गेला पूर, धरिला धीर जीवनी. आणि इथे जीवन म्हणजे दुसरं तिसरं काही नसून tukarammaharajांनी अनेक ठिकाणी स्पष्ट केलेलं, विठ्ठल आमुचे जीवन, आगमनिगमाचे स्थान, विठ्ठल हेच त्यांचं जीवन आहे. तर अशा प्रकारे आला होता गेला पूर, धरिला धीर जीवनी, तुका म्हणे बुनादीचे झाले साचे उजवणे. काय झालं त्याच्यामुळं? या सगळ्या प्रक्रियेमध्ये जे पायाभूत आहे, जे मूळचं आहे, त्याला बुनियादी शब्द आहे. म्हणजे हा मुळातला पर्शियन शब्द आहे बुनियाद. बुन्यादी हे मराठीत त्याचं रूपांतर झालं बुनियादी, बुनादी. म्हणजे जे मूळचं पायाभूत जे काही आहे, म्हणजे आत्मरूप ज्याला म्हणतो आपण, ते उजळून निघालं ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये. अशा प्रकारचा एक उच्च कोटीचा पारमार्थिक अनुभव व्यक्त करणारा तुकाराम महाराजांचा हा अभंग आहे. आता एक लक्षात घ्या, मागच्या अभंगामध्ये आपण पाहिलं होतं की मरणा हाती सुटली काया, हे अगदी वेगळं आहे. हे मांडताना ते वेदांताच्या फ्रेममध्ये मांडतात, चौकटीत मांडतात. कारण मी सांगितलं की वेदांताचा प्रभाव आहे, परिणाम आहे फार मोठा. लोकांची जी भाषा आहे ती वेदांताची आहे. वेदांत हा एक प्रकारचा पॅराडाईम आहे, लक्षात घ्या, की तुम्हाला जे काही सांगायचं तत्त्वज्ञानामधलं ते त्या भाषेत जास्तीत जास्त तुम्हाला सांगता आलं पाहिजे. म्हणून त्यांनी त्या चौकटीचा, त्या भाषेचा अवलंब केला आणि आपले अनुभव त्यातनं त्यांनी सांगितले, व्यक्त केले. आता मरणाहाती सुटली काया म्हणजे काय की इथे शब्द आत्म्याच्या बाबतीमध्ये तो मरणाच्या हातून सुटण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण तो मृत्यूच पाहू शकत नाही. नैनम छिंदंती शस्त्राणी वगैरे वगैरे आपल्याला कल्पना आहे. नैनम दहती पावका, न चैनम क्लेद्ययंत्यापो, न शोषयती मारुता. म्हणजे तिथे त्याला कुणीही भिजवू शकत नाही, जाळू शकत नाही, पुरवू शकत नाही, वाहून नेऊ शकत नाही, काहीही करू शकत नाही. तो अविनाश आहे, तो मृत्यू पावणारा नाही. म्हणजे मरणाहाती आत्मा सुटला असं म्हणण्यात काही प्रयोजन नाही, तो नव्हताच कधी सापडणारा. मुख्य मुद्दा कुठला येतो? मुख्य मुद्दा देहाचा येतो. कारण शरीर हे पंचभौतिक असल्यामुळं प्रत्येक पंचभौतिक गोष्ट, पंचमहाभूतांनी बनलेली गोष्ट ही अशा प्रकारे मर्त्य कोण आहे, विनाशच पावणारी आहे, असा अनुभव आहे, असा सिद्धांत आहे. आणि शरीर हे त्यानंच बनलेलं आहे. पंचमहाभूतांचा गोंधळ, पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. आणि मग मृत्यू होतो म्हणजे काय होतं की ती सगळी पंचमहाभूताचं जे एक काय म्हणतात त्याला असेंबल केलेलं असतं ते नष्ट होतं, त्यातनं तो जीव निघून जातो वगैरे वगैरे, हे आपल्याला माहिती आहे सगळं. त्यामुळं ते जे शरीर आहे ते अशा प्रकारे मग त्याचं कोणी दहन करतं, मग त्याचं कोणी दफन करतं, काही पाण्यात सोडून देतात, तर काही लोक पक्ष्यांना खाऊ घालतात. म्हणजे ते जे काही आहे उरलेलं त्यातनं प्राण निघून गेल्यानंतर, निष्प्राण झालं ते, आत्मा निघून गेल्यानंतर त्याची किंमत काहीच राहत नाही. ते ज्याला आपण म्हणतो मातीच राहते जवळजवळ. तर महाराज म्हणतात की मरणा हाती सुटली काया, म्हणजे जिच्यावरती सतत कधी झडप घालता येईल याची वाट पाहत असतो तो मृत्यू, लक्षात घ्या, कधी आपल्या तावडीत सापडेल. ती जी काया आहे, ते जे शरीर आहे, ते शरीरच मरणाच्या हातून सुटलं, म्हणजे मरणाच्या पलीकडे गेलं, म्हणजेच अमर झालं. अशा प्रकारे tukarammaharaj या अभंगामधनं ग्वाही देत आहेत. तर हा नेमका काय प्रकार आहे? तर त्यासाठी आपणाला या varkari संप्रदायाचे आद्यगुरू जे मानले जातात ते म्हणजे ज्ञानेश्वर महाराज. ज्ञानेश्वर महाराजांच्या संदर्भात याचा जर विचार केला आपण तर मग आपल्याला त्यांची परंपरा tukarammaharaj चालू ठेवतात असं आपल्याला दिसून येतं. ज्ञानेश्वर महाराजांचा एक फार चांगला अभंग आहे, विरहिणी आहे ती खरं तर, आणि मला वाटतं आपण तिच्यावरती कधीतरी निरूपण केलं होतं मागच्या वर्षी माऊलींच्या समाधीच्या वेळेला, त्याची आठवण करून देतो. काय म्हणतात ज्ञानेश्वर महाराज की पाचा सहित लयातीत झाली हो, पाचा सहित लयातीत म्हणजे आत्मा जो आहे तो लयातीत आहे, त्याचा कधीच लय होणं शक्य नाही, कारण तो मुळात जन्माला आलेला नाही, तो अनादीच आहे. त्यामुळं त्याच्या लयाचा प्रश्नच उद्भवत नाही आत्म्याच्या. मग लयातीत काय होण्याची आवश्यकता आहे? तर शरीर जे आहे त्या शरीराचा लय होतो, कारण ते पंचमहाभूतात्मक आहे. तर ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की मी आता पाचासहित लयातीत झालेलो आहे. पाचासहित लयातीत झालेलो म्हणजे पंचमहाभूतात्मक ध्यासकट मी आता लयातीत झालेलो आहे, म्हणजे अमर झालेलो आहे. तर अशा प्रकारे माणसाचा जो प्रवास झाला, तुम्हाला इतिहासाचे लोक, मानवशास्त्राचे लोक सांगतील की काय काय माणसाला पाहिजे होतं. उदाहरणार्थ एक दोन गोष्टी महत्त्वाच्या माणसं पाहत होती. एक म्हणजे ह्या ज्या दोन विद्या आहेत, एक किमया नावाची विद्या आहे की लोखंडाचं सोनं करायचं, अशा प्रकारचं काहीतरी त्यांना पाहिजे असायचं. काही म्हणा जादुई चमत्कारिक चमत्कार करणारा एखादा दगड असेल म्हणजे परिसासारखा किंवा आणखीन काही असेल वगैरे वगैरे. आणि लोक अजूनही बघतो की त्याला बळी पडतात. कुणीतरी म्हणतं की सोनं करून देतो आणि लोक त्याच्याकडे जातात वगैरे वगैरे. आपण वाचतो वर्तमानपत्रात बातम्या वगैरे, तो वेगळा मुद्दा. तर अशा प्रकारे एक काहीतरी. आणि दुसरी गोष्ट की अमर होईल एखादा साधक असं त्याला काहीतरी पाहिजे होतं, पाहिजे असतं. मग त्याच्यातनं अमृताची कल्पना आली की असं ते पेय आहे की ज्यानं जे प्राशन केलं असताना तो मरणार नाही, म्हणून अमरत्वाची एक ओढ आहे. मग त्या अमरत्वाची ज्याला ओढ आहे त्याला जर तुम्ही सांगितलं तात्विक दृष्टिकोनातून पाहिलं तर शरीर हे मिथ्याच आहे, ते जाणारच आहे, पण तुझा आत्मा मात्र अमर आहे, तर कदाचित त्याचं तात्विक पातळीवरती समाधान होईल. परंतु त्याचा अर्थ तो स्वतःकडे बघताना त्याच्या शरीरासकट बघत असतो.
आणि मी मगाशी काल सांगितलं होतं की ज्याला आपण शरीर म्हणतो ते या सगळ्या एकूण विश्वाचा भाग आहे. आणि जर महावाक्यांच्या संदर्भात बोलायचं झालं किंवा महावाक्यांच्यावरती जर समजा भर द्यायचा झाला तर अनेक महावाक्यांमध्ये एक हे सुद्धा येतं की सर्वम खलु इदं ब्रह्म. मग अहम ब्रह्मास्मी तत्वमसी अयम आत्मा ब्रह्म हे सगळं मान्य आहे. पण मग जे आत्मा नाही असं तुम्हाला वाटतं खरं तर, म्हणजे एका वेगळ्या पातळीवरून पाहिलं तर जे काही आहे ज्याला तुम्ही जड म्हणतात ते सुद्धा अल्टिमेटली आत्मरूपच आहे, फक्त त्याच्यात तो चैतन्याचा अंश कमी झालेला आहे. म्हणजे क्वालिटीचा फरक नाही आहे. सजीव आणि निर्जीव ज्याला म्हणतो आपण त्याच्यामधला फरक क्वालिटीचा नाही आहे की एकामध्ये चैतन्य आहे आणि दुसऱ्यात चैतन्य नाही असं नाही, तर दुसऱ्यामध्ये चैतन्याचं प्रमाण इतकं कमी झालेलं आहे की आपल्याला ते जडच वाटावं अशी वस्तुस्थिती आहे. त्यामुळं त्या दृष्टिकोनातून पाहिलं तर सर्वम खलु इदं ब्रह्म असं असेल तर ज्याला तुम्ही जड अशा प्रकारचं जगत म्हणता, ही जी सृष्टी आहे तुम्हाला दिसते म्हणजे अगदी दगड धोंड्या माती सकट म्हणजेच पंचमहाभूतात्मक, ती सुद्धा आत्म्याप्रमाणेच असली पाहिजे. हा मुद्दा आहे खरा. आणि तात्विक पातळीवरती तुम्ही म्हणता की ती आहे सुद्धा, सर्वम खलु इदं ब्रह्म, त्याच्याशिवाय काहीच नाही आहे सगळ्या जगतामध्ये. परंतु त्याचा प्रत्यक्ष कोणी प्रत्यय आणून दिलेला आहे का? म्हणजे शरीर देखील आत्माच आहे असं म्हणता येईल का तुम्हाला? खरं तर जैन दर्शनामध्ये त्यांनी, आता आपण काय करतो साधारणपणे इतर दर्शनांमध्ये कसं असतं की जे अनात्मवादी दर्शन आहेत त्यांची गोष्ट वेगळी, ते आत्माच मानत नाहीत. परंतु इतर जण इतर काय करतात की काहीतरी एक सूक्ष्म अतिसूक्ष्म असं काहीतरी आहे, कारण कल्पना येण्यासाठी तुम्हाला सांगावं लागेल ना, मग त्याला मग पुढे काय लिंगदेह सूक्ष्मदेह वगैरे वगैरे इतक्यापर्यंत लोक जातात आणि कुठेतरी मग हृदयामध्ये आहे, अमुक आहे तमुक आहे, एक स्पेशल ज्याला म्हणतो, स्पेशल म्हणजे SPATIL असं काहीतरी परिमिती किंवा काय लहानातली लहान अशी काहीतरी असली पाहिजे. अशा पद्धतीने निदान कमीत कमी लोक बोलतात, दाखवतात त्या पद्धतीने, कारण त्याशिवाय बोलायचा व्यवहारच होणार नाही. मग असं जर असेल, इतकं ते जर सूक्ष्म असेल समजा, तर मग ते शरीरामध्ये कुठेतरी आहे आणि जाणीव हा त्याचा धर्म आहे. पण जाणीव नावाची गोष्ट आहे ती संपूर्ण शरीरात पसरलेली आहे. अगदी नखाला सुद्धा वेदना होऊ शकतात.
इतर भागाला तर शरीराच्या होतातच, हे कुठनं आलं? मग तेवढंच फक्त चैतन्यमय ज्ञानमय किंवा जाणीवेच्या रूपातलं आहे जे तत्व आत्मरूप जीवरूप, आणि मग बाकीचं शरीर जर जड आहे असं जर तुम्ही म्हटलं तर मग तुम्हाला प्राण्याच्या त्या संपूर्ण शरीरामध्ये पसरणाऱ्या जाणीवेचं स्पष्टीकरण करता येत नाही. म्हणून जैन तत्वज्ञानामध्ये असं सांगितलं गेलं की जीव केवढा असतो तर तो देह परिमाणी असतो. म्हणजे मुंगीचा जीव मुंगी एवढा आहे आणि हत्तीचा जीव हत्ती एवढा आहे. म्हणजे त्यांनी त्या जीवाला सुद्धा परिमाण दिलं. आता ते परिमाण द्या किंवा देऊ नका हा मुद्दा वेगळा, परंतु जरी नाही दिलं तरी जे जड आहे ते खऱ्या अर्थाने जड नाहीच आहे, ते त्या चैतन्य तत्वाचा खालच्या स्तरावरचा आविष्कार आहे. मग बदल पुढे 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 मग त्या जैनांनी तर जीवाच्या कितीतरी श्रेणी मानलेल्या आहेत, सूक्ष्मातिसूक्ष्म जीव आहेत, एक इंद्रियाचे, दोन इंद्रियाचे, तीन इंद्रियाचे, आणि मनुष्य हा सगळ्यात पंचेंद्रिय असलेला म्हणजे पाच इंद्रियांचा. मग मनाचा जर त्याच्यात विचार केला तर कदाचित त्याला ते सहावं म्हणतील लोक, म्हणजे जे काय असेल ते. तर असं ते सगळं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला खऱ्या अर्थाने हा साक्षात्कार झाला असं कधी म्हणता येईल? जर तुम्हाला त्या देहाच्या बाबतीत सुद्धा म्हणता आलं पाहिजे की हे सुद्धा अमर आहे. आणि महाराज नेमकं हेच सांगतात, ज्ञानेश्वर महाराजांनी हेच सांगितलं की पाचा सहित लयातीत झाले हो, की पंचतत्वासह लयातीत झाले म्हणजे अमर झाले. कशाच्या जोरावरती? अनुसरले प्रेमभक्ती काळ्या रूपाशी. परमात्मा, श्रीकृष्ण परमात्मा, पंढरीराय परमात्मा याची प्रेमभक्ती अनुसरले, प्रेमभक्तीचं अनुसरण केलं आणि त्यामुळं काय झालं? की मी पाचासहित लयातीत झाले, विरहिणी आहे. ठाईचाची काळा अनादी बहु काळा, तो जो कुणी आहे अनुसरले प्रेमभक्ती काळ्या रूपाशी हो, ते काळं रूप ते कसं आहे तर ठाईचाची काळा अनादी बहु काळा. म्हणजे बघा, काळ याचा अर्थ काल असा घेतला, कालगणनेतला काळ ज्याला आपण आज उद्या परवा 10 वर्षांनी शतकरी असं म्हणतो, तो काळ जेव्हा सुरू झाला त्याच्याही अगोदर हा होता अनादी बहुकाळा. म्हणजे हे पहिल्यापासून असलेलं रूप आहे, आत्मस्वरूप आहे, आणि ते आत्मस्वरूप, ते चैतन्य तत्व त्याला अनुसरले. ठाईचाची काळा अनादी बहु काळा म्हणून वेदा चाळा लावी लागे माये. म्हणजे इतकं असल्यामुळं वेदांना देखील त्याच्याबद्दल निश्चित असं विधान करता येत नाही, ते नेती नेती म्हणतात, म्हणून वेदा चाळा लावी लागे माये.
बापू रुक्मादेवीवरून पुरोनी उरला, सबाह्य जीव भरला माझे हृदयी गे माये, असा तो परमात्मा आहे. त्याचं अनुसरण केलं आणि त्याप्रमाणे महाराज म्हणतायत की, म्हणजे ज्ञानोबाराय म्हणतात आणि आता तुकोबाराय म्हणतायत की मरण माझे मरून गेले. ते म्हणतायत की ते कोणत्या अर्थानं, तर मरणा हाती सुटली काया, अशा प्रकारचा एक वेगळा विचार त्यांनी मांडला. ते मांडताना जी चौकट घेतली, ज्या संकल्पना घेतल्या त्या वेदांतातनं चालल्या आहेत, परंतु ती मांडणी आहे ती वेदांताच्या पुढची आहे. कारण वेदांती आत्मा अमर असण्याची गोष्ट करतात, शरीराच्या बाबतीत तसं काय वेदांती करत नाहीत. म्हणून हे varkari संप्रदायाचं जे तत्त्वज्ञान आहे ते पोस्ट वेदांतिक आहे, वेदांतोत्तर तत्त्वज्ञान आहे. पण म्हणजे याचा अर्थ त्यांनी वेदाचं ते नाकारलं का, तर वेदाचं नाकारचं कारणच नाही, वेद पचवून स्वीकारून ते त्याच्या पुढे गेले, हा त्याचा अर्थ आहे. तर मग तिथे त्यांना काय दिसलं की तिथे त्यांना असं दिसलं की अरे खरोखर या पद्धती असं जर असेल तर ते शरीरसुद्धा तशाच प्रकारे व्हायला पाहिजे. सदेह सच्चिदानंद का न व्हावे. सच्चिदानंद ही ब्रह्माची लक्षणं आहेत, सच्चित आनंद. मग त्या संपूर्ण तुम्हाला सांगतो उपनिषदामध्ये, ब्रह्मसूत्रामध्ये, ब्रह्मसूत्राच्या भाष्यामध्ये चर्चा केली गेली आहे की स्वरूप लक्षण, तटस्थ लक्षण, ब्रह्माचं काय म्हणायचं त्याला वगैरे वगैरे. तर त्या लक्षणांमध्ये ही लक्षणं येतात ना, सत, चित आणि आनंद. असदाची व्यावृत्ती सत मनो आले श्रुती, जडाची समाप्ती चित ऐसे. आणि मग दुःखाचे वगैरे वगैरे पुढे सुख शब्द वापरतात ज्ञानेश्वर महाराज अमृतानुभवामध्ये. पण सच्चित आनंद हे जे आहे ते आत्म्याचं आहे. आणि ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी विचारतात की सदेह सच्चिदानंद का न व्हावे, देहासकट ते सच्चिदानंद रूप त्यांनी का प्राप्त करू नये, तशा प्रकारचा साक्षात्कार, तशा प्रकारचा अनुभव त्यांना का येऊ नये. आणि ते म्हणतात की येतो, तो मला आलेला आहे. पाचासहित लया तिथे झाले, अनुसरले प्रेमभक्ती कायारूपाशी. आणि आता इथे tukarammaharaj तोच अनुभव व्यक्त करतात. आणि ही जी भक्ती आहे ती भक्ती काय प्रकारची आहे, काय स्वरूपाची आहे, तर महाराजांनी दुसऱ्या एका अभंगात तो अनुभव व्यक्त केलेला आहे की हे मी कीर्तनाच्या माध्यमातून करू शकतो. म्हणजे tukarammaharajांच्या वैकुंठगमनाची जी कल्पना आहे, तर वैकुंठगमन हे पौराणिक परिवेशामध्ये मांडलेली गोष्ट आहे. ऐतिहासिक कागदपत्र जर पाहिली तर तिथे काय आपल्याला उल्लेख मिळतो की तुकोबा हरिकथा करता करता अदृश्य झाले, दिसेनासे झाले.
आणि मग ते काय प्रकारे झाले याचं वर्णन करणारी गोपाळबुवा हे जे त्यांची पणतू होते, त्यांनी एक प्रक्रिया त्यांच्या चरित्रात मांडलेली आहे. ती मी या ठिकाणी सांगत नाही, ती थोडीशी योगाच्या अंगाने जाणारी प्रक्रिया असेल, परंतु तिचं मूळ हे भक्ती आहे. सूक्ष्म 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 होत, परंतु हे धरून म्हणून एक रंगनाथ स्वामी निगडीकर मला वाटतं बहुतेक असतील, त्यांचं एक पद आहे आणि ते फार महत्त्वाचं पद आहे. तुकोबांच्यावरती अनेकांनी खूप खूप दिले आहे. रंगनाथ स्वामी असतील, शिवदीन केसरी असतील, आणखीन काय काय सगळे लोक लिहित आलेले आहेत. काय त्यांनी दिलेले आहे की घट सोडूनही जनक किंवा घट फोडूनही जनकाधिकते अनुभविते झाले माती. जनकाधिक मोठमोठे पूर्वीच्या काळामधले साधक होऊन गेले. त्यांचं नाव आपल्याला उपनिषदांमध्ये, वेदांमध्ये पाहायला, ऐकायला, वाचायला मिळतं. उच्च कोटीचे ते अधिकारी होते परमार्थामधले. अगदी म्हणजे व्यासांनी शुकाचार्याला सुद्धा जनकाकडे पाठवलं की तुला जर खरं ज्ञान घ्यायचं असेल तर तू तिकडे जा मिथिलेला आणि जनकाकडून शिकून घे. आणि त्याप्रमाणे शुकाचार्य तिथे आले. एवढा ज्यांचा अधिकार, म्हणून त्यांच्या एकट्याचं नाव घेतलं तरी पुष्कळ झालं. म्हणून असं म्हटलं गेलं, कवींनी सांगितलं की घट फोडूनही जनकाधिकते, जनक इत्यादी जे कुणी असतील ते अनुभविते झाले माती. हा नोहे तुकया तैसा घट राखुनी धरिली माती. घट म्हणजे शरीर, तर शरीर नष्ट होणार आणि आत्मा मूळ स्वरूपाला मिळणार, ब्रह्मस्वरूपाला मिळणार, गुणादीचे ज्याला म्हणतो आपण त्या, तर तसं त्यांना करण्याची गरज भासली नाही. कारण ते असं म्हणाले की tukarammaharajांनी काय केलं तर घट राखुनी. तर हे घट राखण्याची जी कल्पना आहे ती या प्रकारची कल्पना आहे. tukarammaharajांचा उत्सव बीजेचा किंवा ज्ञानेश्वर महाराजांचा उत्सव आपण जो करतो समाधी सोहळ्याचा कार्तिकीमधला, तो या प्रकारचा उत्सव आहे. म्हणून आता हा पुष्कळ वेळा आपण म्हणू शकतो की श्रद्धेचा प्रांत आहे. मुळात तुम्हाला अशा प्रकारची साधना असू शकते का, अशा प्रकारचं आत्मस्वरूप असतं का, अशा जर शंका असतील तर त्यांच्यासाठी हे नाही. आणि ह्या काही विज्ञानामध्ये प्रयोगशाळेत सिद्ध होणाऱ्या गोष्टी नाही आहेत, हा एक वेगळ्या प्रकारचा प्रांत आहे. तर त्या प्रकारे त्या पद्धतीने जर आपण पाहिलं तर ही प्रक्रिया कदाचित योगमार्गाने साध्य होत असेल, माहीत नाही का, आपला तेवढा योगाचा अभ्यास नाही. परंतु यांनी मात्र प्रेमभक्तीच्या जोरावरती ते महाराजांनी त्या दुसऱ्या अनुभवातून व्यक्त केलं. ते म्हणाले की काय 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 करीन मी, भोटेविन लाळ ब्रह्मज्ञाना हाती, मुक्ता आत्मस्थिती सांडविन. ब्रह्मज्ञानी जे आहेत त्यांना सुद्धा मला जे मिळालेले आहे ते पाहून त्यांच्या तोंडात लाळ सुटावी.
कारण आपल्याला मिळालेलं नाही आहे. घोटविन लाळ ब्रह्मज्ञाना हाती मुक्त आत्मस्थिती सांडविना. म्हणजे वेदांताचा प्रवास कुठपर्यंत आहे? ब्रह्मज्ञान आणि आत्मस्थिती, मुक्ती, हा वेदांताचा प्रवास आहे. तर त्याच्या पुढचा प्रवास जो आहे तो सांगतात ते की ब्रह्मभूत काया होतसे कीर्तनी भाग्यतरी ऋणी देव आयसा. ही भूतकाया कीर्तनी ब्रह्म होतसे, भूतकाया कीर्तनी ब्रह्म होत असे, असं tukarammaharaj सांगतात. पंचमहाभूतात्मक काया. आणि हा tukarammaharajांचा जो हा प्रसंग आहे चरित्रामधला, त्याची मांडणी अशीच आहे पूर्वीच्या काळात केली गेली, महिपतीने केली असेल, गोपाळबुवांनी केली असेल, की हा अभंग त्यांनी आळंदीमध्ये ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीसमोर कीर्तन करताना घेतला होता. घोटविन लाळ ब्रह्मज्ञान हाती मुक्त आत्मस्थिती सांडविन ब्रह्मभूत काया होतसे कीर्तनी भाग्यतरी ऋणी देवायचा. हा अभंग ऐकायला अनेक प्रकारचे लोक आले होते हे कीर्तन ऐकायला. त्यात कुणीतरी असेच महान लोक होते, कुणी वेदांती असतील, कुणी संन्यासी असतील. त्यांनी कुणीतरी विचारला, होय तुम्ही काय भलतंच सांगताय, भलतंच काय सांगताय, आत्मा ब्रह्म आहे, उपाधीमुळं तो वेगळा दिसतो, देह तादात्म्यामुळं तो असं वाटतं लोकांना की जन्मतो मरतो वगैरे, तसं काही नाही, न जायते न म्रियते, हे सगळ्यांना माहिती आहे. पण तुम्ही आता सांगायला लागलाय की कायाच ब्रह्म, हे भलतंच काय सांगताय आम्हाला, कुणी केली आहे का? तर माहीत नाही. tukarammaharajांनी कदाचित ज्ञानेश्वर महाराजांचं उदाहरण दिलं की नाही, कारण तो उल्लेख त्या गोपाळबांच्या किंवा महिपतींच्या ह्याच्यात आलेला नाही. पण मग तिथे महाराज म्हणाले की बा कुणी केली की नाही, कदाचित नसेल केली किंवा असेल केली, फरक पडत नाही, मी करून दाखवीन तुम्हाला. असं हे आव्हान त्यांनी तिथे स्वीकारलं आणि त्याचं प्रत्यक्षीकरण ते dehuमध्ये कीर्तन करीत असता देहासकट ते अदृश्य झाले. म्हणजे त्या पंचतत्वांना घेऊन, कारण ही शेवटी लौकिक जीवनाची एक मर्यादा असते, ती पाळली पाहिजे. अशा प्रकारची ती कथा, अशा प्रकारचं इंटरप्रिटेशन हे varkari संप्रदायामध्ये प्रचलित आहे. तेव्हा या tukarambeejनिमित्त ही तीन निरूपणं सेवेच्या रूपानं आपणासमोर ठेवली. पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.